या पाच राशींना धोकादायक काळ, काय करावे आणि काय करू नये. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये ज्योतिषशास्त्राला फार महत्त्व दिले जाते. एखादं बाळ जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत त्याच्या जीवनामध्ये कोणकोणत्या गोष्टी घडतील याचा अंदाज राशी भविष्यानुसार आधीच लावला जातो. एखादे बाळ जन्मल्यावर त्याचा जन्मलेल्या वारानुसार, तिथीनुसार व तारखेनुसार त्याची रास ओळखली जाते. असे म्हटले जाते की राशीवर ग्रहांचा प्रभाव असतो आणि यामुळे त्याच्या जीवनामध्ये चांगले वाईट बदल घडत असतात. म्हणूनच आज आपण अशा काही पाच राशीबद्दल माहिती पाहणार आहोत की ज्यांच्यावर धोक्याचा काळ येणार आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी सूर्य सिंह राशीत भ्रमण करत आहे. या संक्रमणानंतर सूर्य आणि शनीच्या दरम्यान समसप्तक योग तयार होईल. या काळात कुंभ राशीमध्ये स्थित शनी आणि सूर्य एकमेकापासून सातव्या घरात असतील आणि एकमेकापासून एकशे ऐंशी अंशावर असतील. ज्योतिषशास्त्रात सूर्य आणि शनी यांच्यातील संबंध शत्रूसारखे मानले जातात. या स्थितीत सूर्य आणि शनीच्या संसप्तक योगाच्या अशुभ प्रभावामुळे मेष आणि मकर राशीसह पाच राशीच्या लोकांच्या आयुष्यात अचानक समस्या वाढू शकतात. व्यवसायात तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. व्यावसायिक भागीदारासोबतचे संबंध अचानक बिघडू शकतात. तुमच्या वैवाहिक जीवनातही वादळ येऊ शकते. या काळात कोणत्या गोष्टी घडू शकतात व त्यावेळेस कोणती काळजी घ्यायला हवी ते जाणून घेऊ. मेष रास. सूर्य शनी समसप्तक योगाच्या अशुभ प्रभावामुळे मनाविरुद्ध काही गोष्टी घडू शकतात आणि तुमच्या करिअरमध्येही मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. यावेळी तुम्हाला सल्ला दिला जातो की आर्थिक बाबतीतही कोणत्याही प्रकारची जोखीम घेऊ नका. तुम्हाला आरोग्याशी संबंधित काही मोठ्या समस्येचा सामना करावा लागू शकतो. कुटुंबातील सदस्यांची व त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. खरेदी विक्री करताना पैसे जपून वापरा. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी या काळात विचारपूर्वक काम करण्याचा सल्ला दिला आहे. प्रेमसंबंधामध्ये तुमचे मन दुखावण्याची शक्यता आहे. तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या पार्टनरसोबतचे तुमचे नाते बिघडू शकते. विश्वासाचे नाते निर्माण करा, वाद टाळा आणि सुसंवाद वाढवा. करिअरच्या दृष्टीनेही हा कालावधी तुमच्यासाठी योग्य नाही. ऑफिसमधील इतर लोकांशी तुमचे संबंध बिघडू शकतात, ज्यामुळे तुम्हाला एकटेपणा जाणवू शकेल. वाणीवर आणि विचारावर संयम ठेवणे योग्य ठरेल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ त्रासदायक ठरू शकेल. तुमच्या जीवनात अनावश्यक खर्च आणि तणाव वाढू शकतो, ज्यामुळे वैवाहिक जीवनात अशांतता वाढेल आणि कुटुंबातील सदस्यांशी तुमचे संबंध तणावपूर्ण होऊ शकतात. नकारात्मकता वाढल्याने तणाव वाढू शकतो. नोकरी व्यवसायात सावधगिरीने पावले उचला. आर्थिक व्यवहारात अनुभवी लोकांचे सल्ले घ्या.
नुकसान कमी होण्यास मदत होईल. वृश्चिक रास. सूर्य आणि शनीचा संसप्तक योग वृश्चिक राशीच्या लोकांच्या जीवनात अनावश्यक चिंता आणि समस्या वाढवणारा काळ ठरू शकेल. तुमच्या चालू असलेल्या कामात अचानक अडथळे येऊ शकतात आणि तुमचे काम अडून राहील. आरोग्याची काळजी घ्या. नोकरी व्यवसायात इतरावर विसंबून न राहता स्वावलंबी व्हा. कोणालाही शब्द देताना आधी विचार करा. व्यवहारात चोख राहा, अन्यथा पैशावरून बिकट परिस्थिती निर्माण होऊ शकेल. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना अनेक बाबतीत समस्यांनी भरलेला असेल आणि आरोग्याच्या तक्रारी देखील उद्भवू शकतात. नोकरी व्यवसायात आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. सावधतेने काम करता. प्रेमसंबंधात तिसऱ्या व्यक्तीकडून तुमची फसवणूक होऊ शकते. एवढेच काय तर मित्रपरिवार किंवा नातलगाकडूनही धोका संभवतो. प्रत्येक गोष्टीची खातरजमा करा, मगच विश्वास ठेवा, फायद्यात राहाल. अशा प्रकारे या पाच राशींच्या जीवनामध्ये धोक्याचा काळ येणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.